शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर शहराचं सांडपाणी थेट शाळी नदीत मिसळत आहे. त्यामुळे शाळी नदीचं पाणी दूषित झालं असून हेच दूषित पाणी कडवी नदीपात्रात मिसळल्यामुळं कडवी नदी काठावरील दहा गावातील नागरिकांना दूषित पाणी प्यावं लागतंय. ग्रामीण भागातील जनतेला शहरीकरणाचा त्रास होऊ लागला असून मलकापूर नगरपालिका प्रशासनानं सांडपाणी प्रकल्प उभारणं गरजेचं आहे. नद्यांचं पाणी दूषित होत असताना प्रदूषण महामंडळानं मात्र झोपेचं सोंग घेतलंय. शाळी नदीचा उगम पालेश्वर धरणातून झालाय. पालेश्वर धरणातून शाळी नदीत पाणी सोडलं जात आहे. मात्र येळाणे मलकापूर इथं शाळी नदीवर Kolhapur पद्धतीचा बंधारा शेतीच्या पाण्यासाठी बांधलाय. त्यासाठी या ठिकाणी पाणी अडवलं जात आहे. मलकापूर शहरातील गटारीतील सांडपाणी नदीत मिसळत आहे. शहरातील फुलांचे हार, प्लास्टिकच्या बाटल्या, पिशव्या असा कचरा नदीत टाकला जातोय. नगरपालिका प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष होत आहे. या सांडपाण्यामुळे शाळी नदीचं पाणी दूषित होऊन या पाण्याला उग्र वास येतोय. हेच पाणी कडवी नदीत मिसळत असल्यानं कडवी नदीचं पाणी सुद्धा प्रदूषित झालंय. कडवी नदी काठावरील येळाणे, कोपार्डे, पेरीड, शिरगाव, सांबू, मोळवडे, सवते, सावर्डे, सावे, पाटणे, थेरगाव या गावातील नागरिक कडवी नदीचं पाणी पिण्यासाठी वापरतायत. शिवाय पाणी जनावर आणि कपडे धुण्यासाठी वापरलं जात आहे. त्यामुळे दूषित पाण्याचा प्रश्न गंभीर रूप धारण करतोय. मात्र महाराष्ट्र प्रदूषण महामंडळाचे अधिकारी झोपेचं सोंग घेऊन कागदी घोडे नाचवतायत. नगरपालिका प्रशासनानं शाळी नदीवर सांडपाणी प्रकल्प उभा केला तर ग्रामीण भागातील नागरिकांना स्वच्छ पाणी मिळेल, अन्यथा साथीच्या रोगांना सामोरं जावं लागणार आहे.